नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, आज आपण काय करणार आहेत, क कढी करणार आहेत. तर कढी ही वेगळ्या पद्धतीनं करणार आहे. त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य आहे लसणाच्या एक आठ नऊ पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक आहे, त्याचं मी काय केलेलं आहे, ठेचून घेतलेलं आहे. हे हळद, एक दहा बारा पानं कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी, थोडी साखर, मीठ, फोडणीसाठी तेल पाहिजे आणि हे बेसन पीठ. जर तुमचे तुमच्याकडं बेसन पीठ असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठही वापरला तरी चालेल. त्याचबरोबर मी काय केलेलं आहे, ह्या पाच सहा हिरव्या मिरच्या बारीक खुडून घेतलेल्या आहेत आणि हे एक मोठी काकडी खोचून किंवा टोचून चोची मारून अशी का विळीवरती टोची मारून घेतलेली आहे. हे आपलं कढीचं साहित्य आहे. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, हे एक लिटर ताक काल मी दही लावलेलं होतं ते घुसळून मी काय केलेलं आहे, हे ताक तयार केले. मग आता ह्यात एक लिटर ताकाचा आपण काय करणार आहोत, कढी करणार आहोत. मी काय केलं मैत्रिणींनो, इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे तापायला. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, हा छोटा चमचा आहे स्टीलचा पोहे खायचा आपल्या, त्याच्याने मी पाच ते सहा चमचे तेल टाकणार आहे. आता आपल्या मैत्रिणींनो काय झालेलं आहे, तेल हे कढईतलं तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे, अर्धा चमचा जिरे आणि लसण आणि अद्रक आपण काय केलेले ते ठेचून घेतलेले, ते काय करणार आहे मी याच्यामध्ये मिक्स करते. आता याला थोडंसं अद्रक आणि लसूण लाल होईपर्यंत आपण थोडंसं हलवून घेऊया. हे काय झालेलं आहे, थोडंसं लालसरपणा लसणाला आणि अद्रकला आलेला आहे. आता याच्यामध्ये काय करणार, आधी आपण एक अर्धा चमचा हळद टाकणार आहे. हळद टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता एक पा पाच ते दहा पानं असतील एक कढीपत्ता टाकलाय. आधी हळद टाकल्यानंतर आपण जर कढीपत्ता टाकला तर त्याचा जो हिरवापणा आहे तो तसाच राहतो. आता मी काय केलेलं आहे, हे पाच मिरच्या आपण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले ते मी या तेलात टाकते. थोडंसं आपण याला परतून घेऊयात.
आता या साहित्यात काय करणार आहे मी, कोथिंबीर आहे ती अर्धी घालणार आहे आणि अर्धी मी नंतर घालणार आहे. थोडासा आता बारीक गॅस करते. आता आपण काय करणार आहेत, ह्या पातेल्यातलं जे ताक आहे ते थोडंसं वेगळ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आणि ह्या जे काढलेले जे भांड्यातलं ताक आहे त्याच्यामध्ये मी काय केलेले, हे बेसन पीठ याच्यात टाकलेलं आहे. आणि हे पे बेसन पीठ काय करायले मी हाताने एकजीव करून घ्यायले ताकामध्ये घालून. आता आपण आधी काय करणार आहे, हे जे एकजीव केलेलं ताक आहे हे फोडणीमध्ये आपण घालणार आहेत. जर अगोदरच आपण जर ताक टाकलं तर काय होतं, पाणी एकीकडं होतं, फोडणी एकीकडं होते आणि त्या कढीला एकजीवपणा येत नाही. त्याच्यामुळं आधी काय करायचं, आपण थोडंसं एका दुसऱ्या भांड्यामध्ये ताक घ्यायचं आणि त्या ताकामध्ये बेसन पीठ, जर बेसन पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ टाका, चालेल, छान होते त्याची ही कढी. पण शक्यतो बेसन पीठ टाकल्यानंतर कढीची चव वेगळीच येते. आता मैत्रिणी काय करणार आहे, ह्या फोडणीमध्ये मी ताकामध्ये जे बेसन पीठ टाकलेले ते याच्यामध्ये टाकून आधी घेते. आता हे आपण एकसारखं हलवूया. आता राहिलेलं राहिलेलं ताक आहे ना, हे ताक आपण याच्यामध्ये घालून उकळी काढून घेऊ. मैत्रिणींनो आता बघा, हे अशा प्रकारचं छान एक जीव असं आपलं ताक झाले, ताक टाकून आपण फोडणीमध्ये हे केलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करणार आहे, तर आपण मीठ टाकणार आहे. आता मीठ प्रत्येकाने चवीनुसार हे करा. मी याच्यामध्ये दोन चमचे मीठ टाकलेले आहे. पोह्याचा छोटा चमचा आहे स्टीलचा, त्याच्याने मी काय केलेले आहे, हे दोन चमचे मीठ टाकलेले आहे. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा नाही, शक्यतो कढीमध्ये गूळ टाकायचा नाही. जर ग कढीमध्ये जर गूळ टाकला तर काय होतं, आपलं जरा लाल काळपट पडल्यासारखी परत परत होते. त्याच्यामुळं मी काय केलेलं आहे, साखर. आता कुणाला गोड आवडत असेल तर मी जास्त चार चमचे टाकू शकता. मी याच्यामध्ये तीन दोन तीन चमचे साखर टाकलेली आहे. आणि त्याचबरोबर काय केलेलं आहे, आपण जी काकडी, मोठी काकडी होती ती खोचून किंवा टोचू चोचून अशी घेतलेली आहे. मग आता ही कशी चोचायची, ही काय केलेली आहे मी कोशिंबिरीची जे आपलं कोशिंबिरीचा जो भाग आहे त्याच्यामध्ये मी काकडी कशी कोचायची ते सांगितलेलं आहे. आता हे आपण काय करूया, ह्या क कढीमध्ये टाकून घेऊ.
आता याला एक छानशी उकळी आणू आणि नंतर त्याच्यावर आपण थोडीशी राहिलेली जी कोथिंबीर आहे ते आपण टाकूया. काय क आता आपण काय करूया, हे राहिलेली जी कोथिंबीर आहे ते याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. आता याला छानशी उकळी आली की आपली कढी तयार झाली. अशा प्रकारे आता आपली काय झालेली आहे, ही कढी उकळायला लागलेली आहे. या कढीमध्ये जे आपण दा ह्याच्या ताकामध्ये जे बेसन पीठ टाकलेलं होतं ते एकदम शिजलेलं आहे आणि छान मस्त असा वास यायलेला आहे, आंबट आणि गोड असा. उकळी आलेली आहे आता. अशा प्रकारे काय झालेली आहे आपली ही कढी तयार झालेली आहे. छान सुंदर मस्त. अशा प्रकारे आपली ही कढी तयार आहे. करून बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.